हॅलो फ्रेंड्स, Sudarshani mini ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. हे बघा किती मोठं वॉटरमेलन आणलं आहे बघा.
पप्पाने आणले फुटायला फ्रीज.
फ्रीज फुटेल ना? इतकं मोठं वॉटरमेलन कोण आणतं?
पप्पा. आणि असले मी लय मोठं आणलं माझ्यासाठी काही.
किती मोठं वॉटरमेलन आहे. ओ, आणि लाल आहे, खूप लाल आहे. म्हणजे इतकं लाल असेल तर गोड पण असणार ना एवढंच?
हा, लाल असतं ना तर खूप लाल, लय यम्मी असतं.
यमी यमी. हो.
अरे मीठ तर संपली आहे.
नमक संपलं?
हा.
एवढ्या लवकर कसं काय संपलं?
थोडंच आहे.
हं?
थोडंच आहे.
थोडेसे.
अजून आहे ना, खूप आहे आपल्याकडे मीठ.
खूप आहे.
हा.
हे बघा कसं आहे वॉटरमेलन आहे ना मोठं?
मोठं खूप आहे. तुम्हाला पण पाहिजे तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलचं सबस्क्राईब, कमेंटला मम्मीला सांग.
खूप मोठं. किती मोठा कलिंगड. हे बघा, हो की नाही गुड्डा?
हा.
आता हे वॉटरमेलन इतकं मोठं आहे, एवढं मोठं संपणार नाही आपल्याला.
हा.
फ्रीजमध्ये ठेवलं आहे, खूप गार झालेलं आहे. आता त्याला थोडंसं आहे ना बाहेर ठेवलं ना आपण, थोडं गरम होते बाबू. आपण गार रे नको काढू, पुन्हा पाणी पडेल तिकडून, पुन्हा फरशीवरती घाण होईल.
नाही,
नको नको, इथं देते ना बाळा. अरे तिथं पाणी पडेल ना नालायक.
अरे मी नाले काय?
मग तू ऐकत नाही ना?
नाले का कशाला म्हणली?
मग तू ऐकत नाही, मी सांगते तिथून नको काढू, ते नंतर काढू आपण. इथं मी जे दिलं आहे ना, एक मिनिट थांबा, मिठासोबत लावून मस्तपैकी आपण काढू. हे बघा आमचं वॉटरमेलन तसं मी कट करते. घे बाबू, याच्यामधल्या पहिल्या बिया काढायला लागणार आहे मला.
हा, आणि शुगर?
शुगर तर त्यात कसं काही शुगर असणारच आहे ना याच्यात.
शुगर म्हणजे आपल्याला मीठ म्हणतो.
शुगर नाही आहे ते,
नाही, शुगरच मीठ.
सॉल्ट आहे रे, शुगर नाही आहे. शुगर वेगळं असतं बाबू.
सॉल्ट, सॉल्ट म्हणतो ना. बाय, मी सॉल्ट आहे.
सॉल्ट कशाला घेतलं तू? तुला नाही खायचं आहे ना जास्त?
मी तर थोडं,
लहान मुलं खात नसतात.
मी तर सॉल्ट नाही खात.
यम्मी आहे.
दाखव मला पण ट्राय. मला पण ट्राय करायचं.
अरे बिया खूप आहेत पण याच्यामध्ये, मला वाटतं असं बिया खूप आहेत याच्यामध्ये.
अरे देवा रे, इतकं मोठं बिया.
हा ना, किती बिया झालेत बघा. आहे त्याच्यात बिया.
आणि कलिंगड मध्ये खूप बिया आहे मम्मा, हाय ना? कलिंगडला मम्मा, पप्पाला उद्या सांग मोठं कलिंगड आणायला.
आता हे आहे तेच फिनिश करा. आधीच एक आहे आतमध्ये. हात नको टाकूस, खराब होतं पुन्हा ते ठेवल्यावर.
लय यम्मी रे रे.
दे इकडे, हे घे सरक. इथं काढून देणारच आहे आम्ही. त्याच्यात हात घातले तर ते खराब होईल. सर, तू नमक खाऊ नकोस ना.
मग नाही खात रे.
आणि ते बिया काढून टाक.
मला बिया थुकायला येतं.
तुला गारच खायचे. आता बघ, खराब सर्दी वगैरे झाली तर मला नको सांगू. माझी सर्दी तर कमी नाही झाली माहिती. इतकी सर्दी झाली आहे. कलिंगडच खाल्लं ना आपण मध्ये, त्यामुळेच एवढं सर्दी झाली होती माहिती का. कलिंगडमुळे सर्दी होते. आपण फ्रीजमधलं खाल्लो ना लगेच, त्यामुळे सर्दी होते. कळलं? कळलं का?
हा, असं काहीच नाही होत.
मग मी आजारी पडले ना, कलिंगड खाल्लं, हो की नाही? होय बघा, हे बघा. आता याला थोडंसं मीठ.
सॉरी.
मीठ टाकणार मी थोडंसं याच्यामध्ये.
इकडं बिया आहे.
हा ना. हे बघा, कलिंगड खायला खूप टेस्टी आहे.